आता isakal.com आहे देशातील नंबर 1 ची मराठी न्यूज वेबसाईट. प्रत्येक अपडेटसाठी isakal.com ला नक्की भेट द्या.
हे पुढे येताना दिसत नाही.
हे लक्षात घ्या, त्या प्रकरणामध्ये नेमका त्यांना न्याय कुणाला द्यायचा होता का कुणाचं फक्त मंत्रीपद काढायचं होतं, हा प्रश्न तुम्ही त्यांना विचारा. आज त्यापैकी एकही माणूस, एकही नेता एवढी मोठी घटना बीड जिल्ह्यामध्ये झालेली असताना ब्रश शब्दानं बोलत नाही, लाज नाही वाटत? अरे आमचं तर तुम्ही सगळं काय काढायचं ते सगळं काढलं ना, आम्ही गप्प राहिलो. पण एखादी बीड जिल्ह्यामध्ये अबला, एक अबला, तिच्यावर अत्याचार होतो, ते बाहेर येतं, बाहेर आलेल्या प्रकरण नंतर पैशावाले कोचिंग क्लासेस आहेत, मग बरंच काय, कोण कसं आहे, कुणावर आहे, कुणाच्या जवळचे आहेत, बोलायचं का नको, मग सगळे का सोयरे, या सगळ्या गोष्टी येतात ना, लक्षात घ्या. आता या मुलांचं काय आणि त्यांच्या फीसचं काय हा विषय तुम्ही विचारताय ते बरोबर आहे. हे प्रायव्हेट कोचिंग आहे, यांना काय नियम आहे?
हा, रेग्युलेशन.
यांना काही नियम नाही. बेभानपणे कुठं काही चालू आहे. या बाबतीतही या ठिकाणी आदरणीय मुख्यमंत्र्यांना आणि आदरणीय अजितदादांना आणि शिंदे साहेबांना मी स्वतः सांगेल की याबाबत या अधिवेशनामध्ये तरी अशा कोचिंग क्लासेसवर कुठेतरी शासनाचा अशा प्रकारे कुठल्याही भगिनीचा लैंगिक अत्याचाराला बळी पडू नये इतकी सुरक्षा त्या कोचिंग क्लासेसमध्ये असली पाहिजे. फीसच्या बाबतीत एक फॉर्मेट असला पाहिजे, या बाबतीत पण बोलतो.
बीडच्या जे प्राध्यापक आहेत त्यांना अटक करण्यात आली, ते राईट हँड आहेत आमदार संदीप क्षीरसागर यांचे.
जे आपल्याला तेच सांगितलं ना की संदीप क्षीरसागर आणि या दोन्ही आरोपीचे CDR काढा. ज्या दिवशी ही घटना FIR घडली त्या वेळेस 11 वाजता हे संदीप क्षीरसागर त्या कोचिंग क्लासेसच्या तिथं होते. ते स्पॉट आयडेंटिफिकेशन सुद्धा काढता येतं पोलिसांनी ठरवल्यावर, ते सुद्धा निघेल.